हॅलो हॅलो गुरु-शिष्य कार्यशाळा स्नेहमिलन यांच्या निमित्त आयोजित हा मेळावा आणि या मेळाव्याचे प्रमुख आयोजक येतो क्रांतीज्योती कलंगी मंडळ मुक्काम खंडाळा निलज शाहीर सूरज ब्रह्माजी नवघरे, गुरु आहे माझे वडील सन्मान्य ब्रह्माजी नवघरे आणि आमचे बँजोवादक आहे सन्मान्य आमचे मामा बालेश मामाजी गुरुजी, आमचे सन्मान्य आमचे ढोलक मास्टर आहे आमचे ज्येष्ठ बंधू महाराष्ट्राचे ख्यातनाम शाहीर निशांतदादा सुखदेवे आणि साथीला आहे आमचा महेश, तसेच आमचे येलसंग्राचे शाहीर कृष्णाजी आणि संपूर्ण संचासित इथे आता गाण्याला सुरुवात होत होत आहे. तर म्हणायचं एवढं आहे की होऊ शकते बोलताना चालताना आमच्या माझ्या वाणीतून किंवा माझ्या गाण्यातून काही ना काही चुका होतील. हा एक तमाशा आहे आणि चुका हा मनुष्याच्या हाताने होत असतात आणि ज्या चुका होत होत असते त्याला मनुष्य नाही तर त्याला महात्मा म्हणतात. तर मी काही महात्मा नाहीये आणि मी मनुष्य आहे, तर काही ना काही चुका होतील. तर एवढे बोलून कार्यक्रमाला गाण्याला सुरुवात करत आहे आणि विषय घेतलाय. अनेक शाहीर आले, आपले विषय मांडून गेले. छत्रपती शिवाजी महाराजांचे छत्रपती शिवाजी महाराजांवरती जे विचार सादर केले सन्माननीय आमच्या आदर्श गुरुजी पुरुषोत्तमजी खांडेकरजी यांनी, आमचे भगवान भाऊ यांनी सुद्धा सुंदर विचार सादर केले. पण मी सुद्धा हे फोटो या बाजूला जी प्रतिमा आहे वारणेचा वाघ लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, ज्यांना पदवी दिली, लोकशाहीर पदवी दिली आणि ती दिली म्हणजे कोणी दिली? परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ती पदवी दिली आणि म्हणून त्या विचाराला हात घालत आहे आणि त्या गीताला सुरुवात करत आहे. तत्पूर्वी शेर शायरी ऐकून घ्या, लक्ष सुद्धा म्हणून. हा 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 हो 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 हा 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 हा. कल क्या हुआ जाने दो मेरे दोस्तों, आज का दिन बड़ा अच्छा है और ये कलाकार मेळावा की सबको हार्दिक शुभेच्छा है. मैं मेरे भाग्य समझता हूँ कि ये पंच कमेटी ने मुझे यहाँ पर बुलाया है, करके मैंने गाने का चांस यहाँ पे पाया है. मैं भगवान से प्रार्थना करता हूँ कि सबकी जीवन यात्रा सुख और शांति से जाना चाहिए. केंद्र में सरकार कांग्रेस की आए या भाजपा की आए, किसानों के अच्छे दिन आना चाहिए. आणि म्हणून तिकडे काँग्रेस बसो चाहे भाजपा बसो या अंत्री बसो या संत्री बसो, त्याच्याशी घेणं देणं नाही आहे, पण आपले चांगले दिवस आले पाहिजे आणि त्यासाठी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हे बाबासाहेब आंबेडकर सांगत होते. आणि म्हणून म्हणत आहोत, भीम जी के जैसा मैंने दानी नहीं देखा. हा हो हो हो, भीम जी के जैसा मैंने दानी नहीं देखा, ज्ञान की लड़ाई लड़ने वाला ज्ञानी नहीं देखा. गर्व से कहो हम हैं बहुजन, क्योंकि आज तक हमारा किसी ने पानी नहीं देखा. आणि म्हणून बाबासाहेबांनी जे संविधान बनवलं आणि त्या संविधानावरती एक सुंदर विषय सादर करता, वेळ कमी आहे, बिलकुल स्वीट अँड शॉर्ट मध्ये सादर करतो, लक्ष असू द्या सर्वांना. पप्पी दे, पप्पी दे, पप्पी. हो. अरे पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे पारूला, अरे पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे पारूला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम
ए पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी पारूला पारूला पारूला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेलीला, या प्रेम वेलीला, या प्रेम वेलीला.
आणि म्हणून इथे येण्या अगोदर भजनाचा कार्यक्रम माझ्या आई बहिणीने सादर केला, सादर केला, भजन केलं, याच्याबद्दल काही वादविवाद नाही. पण नुसतं भजन केल्यानं होणार नाही. बहिणीले दिले पंधराशे तर बहीण झाली मोठी खुश, आणि भाटव्याले काय नाही भेटलं तर भाटवा करून राहिला इकडं कुचकुच. बहिणीले दिले पंधराशे झाला आवाज, तर बहीण झाली मोठी खुश, भाटव्याले काय नाही भेटलं तर भाटवा करून राहिला इकडं कुचकुच. साधारण बहीण हे मुख्यमंत्र्याची झाली आणि या भाटव्याले कळावर ठेवलं. अशी कोणती नौबत आली, अशी कोणती नौबत आली? जशी केली लाडकी बहीण पंधराशेने चालू, त्याचा आम्ही आदर धरा. अरे ते केले पंधराशेना चालू तर लाडका भाऊ पाचशेना चालू करा, लाडका भाऊ पाचशेना चालू करा. असं का म्हणतो की भजन तुम्ही करता. तुकडोजी महाराज म्हणत होते, भजन ताला सुरात आहे की नाही हे महत्वाचं नाही आहे, या मानवी जीवनावर त्या भजनाचा किती प्रभाव पडते हे महत्वाचं आहे. कीर्तन पुरुषोत्तम महाराज बी करते, पण कीर्तन तिकडे इंदोरकर महाराज बी करते, ज्याला आवाज नाहीये, पण वाणी आ सतरा सतरा म्हणजे काही धुरंधर फेल आहे इंदोरकर महाराजाच्या समोर. आणि म्हणून काय विषय आहे लक्ष सुद्धा बांधवानो. अरे भीमाचा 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 कायदा बोले रे, अरे भीमाचा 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 कायदा बोले रे, बोले रे, बोले रे. आणि मग काय होय, तो पंतप्रधान डोले रे, तो पंतप्रधान डोले रे, अन अंबानी अडानी डोले रे, पंतप्रधान डोले रे, अंबानी अडानी डोले रे.
भीमाचा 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 कायदा बोले रे, बोले रे, बोले रे. पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे. पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे.
हो भीमाचा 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 कायदा बोले रे, अरे भीमाचा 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 कायदा बोले रे, बोले रे, बोले रे, बोले रे. पंतप्रधान डोले रे, पंतप्रधान डोले रे, अन अंबानी अडानी डोले रे.
भीमाचा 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 कायदा बोले रे, बोले रे, बोले रे. पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे. पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे.
पौधा उसके जड़ के भरोसे पे पलता है, हर चीज के मनगट में नहीं होता जोर, वो भगवान भरोसे फलता है. लक्ष असू द्या बांधवांनो, पौधा उसके जड़ के भरोसे पे पलता है. जिसके मनगट में नहीं होता जोर, वो भगवान भरोसे फलता है. और लाखों करोड़ों भी फीके पड़ जाते हैं जब मेरे भीम का सिक्का चलता है, भीम का सिक्का चलता है. बाबासाहेब आंबेडकर नोटावर पाहिजे म्हणतात. काऊन पाहिजे नोटावर? अरे जिसके कोट में दम हो उसे नोट पे आने का क्या फायदा? जिसके कोट में दम हो उसके उसे नोट पे आने का क्या फायदा? ऐसे कई नोट वाले मिट्टी में मिला दिए, ऐसा मेरे भीमराव ने लिखा कायदा, ऐसा मेरे भीमराव ने लिखा कायदा. आणि म्हणून समोर काय म्हणताय लक्ष सुद्धा बांधवनो. दिल अंबानीला एक,
अंबानीला एक,
दिल अंबानीला एक,
अंबानीला एक,
दिल अडाणीला एक,
अडाणीला एक,
दिल अडाणीला एक,
अडाणीला एक.
असं काम केलं नेक, असं काम केलं नेक, अरे माझ्या रामाजीचा रे लेक, असं काम केलं नेक, माझ्या रामाजीचा रे लेक.
काम केलं नेक माझ्या रामाजी रे लेक, असं काम केलं नेक माझ्या रामाजी रे लेक.
अरे दिल अंबानीला एक, अरे दिल अडाणीला एक, आणि असं काम केलं नेक, अरे माझ्या रामजीचा रे लेक. अंबानी असन घरचा तरी त्याला एक दिलं, का दिलं? एकच मतदान दिलं. आणि अडाणी जरी असन घरचा तरी पण त्याला एकच दिलं. काय दिलं? एकच मतदान दिलं. पण ज्या बहीण मतदान आमचं घेते, निवडून आपण येते आणि मंत्री मंत्री झाली का गोष्ट कोणती करते? आमदाराच्या पेन्शनमध्ये वाढ काऊन नाही होऊन राहिली? हा मुद्दे पाहिजे याच्यामध्ये. हा एका कॅन्टीनचं जेवण खराब तिथं मार्का करतील, पण हा शेतकऱ्याचा कपास दहा हजाराचा वर्त नाही चालला, याचा विचार कोण करन? नाही नाही, याचा विचार कोण करन? हा म्हणजे तू ताट ताट तुमचं, अन्न आमचं आणि भाव तुम्ही ठरवता. एक पार्लेजी बिस्किट पुडा बनवता तर त्याची किंमत त्याचा मालक ठरवते आणि आम्ही सहा सहा महिने सात सात महिने पराठी पेरतो, लावतो, काढतो आणि त्याचा भाव कोण ठरवते? सरकार ठरवते. अरे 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 कसा माझा आणि ह्या देशाचा नारा जय जवान जय किसान. अरे हट, पहिले माझ्या देशाचा शेतकरी समृद्धी झाला पाहिजे, हा तेव्हा माझा देश सुखीत होईल. आणि म्हणून शाहिरी त्याचं नाव आहे. तडक फडक झाली पाहिजे, अंगाला लागला बिलकुल काटा आलाच पाहिजे, त्याचं नाव शाहीर आहे. आणि म्हणून काय म्हणत लक्ष असू अरे दिलं अंबानीला एक,
दिल अंबानीला एक,
अरे दिलं अडाणीला एक,
दिल अडाणीला एक,
अरे असं काम केलं नेक, माझा रामजीचा रे लेक, असं काम केलं नेक, माझा रामजीचा रे लेक.
असं काम केलं नेक माझ्या रामाची सारे लेक, असं काम केलं नेक माझ्या रामाची सारे लेक.
अरे तोले रे तोले रे खरं खोट पुस्तक तोले रे, अरे तोले रे तोले रे खरं खोट पुस्तक तोले रे तोले रे तोले रे. तो पंतप्रधान डोले रे, तो पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे, पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे.
ए भीमाचा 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 कायदा बोले रे बोले रे बोले रे, पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे, पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे.
हो भीमाचा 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 कायदा बोले रे, अरे भीमाचा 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 कायदा बोले रे बोले रे बोले रे. पंतप्रधान डोले रे, पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे, पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे.
ए भीमाचा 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 कायदा बोले रे बोले रे बोले रे, पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे, पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे.
शायर होना आसान बात नहीं, शायर होना आसान बात नहीं, उसके लिए दिन में सोना और रात को जगना पड़ता है, तब जाके कोई अच्छा शाहिर बनता है, तब जाके कोई अच्छा शाहिर बनता है. लेकिन ये ठेकेदार लोग क्या कहते हमको, ये सब बातें हमको मत सुना. ए शायर बोलते, ये सब बातें हमको मत सुना, हमको सिर्फ अच्छा कार्यक्रम मांगता है. हाँ, अरे किसको बताओ भैया, ये कलाकारों की दुख भरी दास्तां, दुख भरी कहानी है. मैंने ना जानी तूने ना जानी है, मैं पल दो पल का शायर हूँ, पल दो पल मेरी कहानी है, पल दो पल मेरी कहानी है, पल दो पल मेरी कहानी है. आहा, खोटं खोटं एवढा मान आहे की का ते जसं गणपती बसवते तेव्हा कार्यक्रम कशी पूजा होते आमची कोणत्या कोणत्या गावामध्ये आणि कोणत्या कोणत्या गावात तुम्हाला सांगतो जी, च्या बहीण भात तिकडं तर भाजीच्या रसा तिकडं. ह आणि आम्ही आता लहान लहान शाहीर आहोत, तू ना कधी कार्यक्रम बिघडवला तू हे पाच हजार कापल्याशिवाय ठेवणार नाही. तू तू का आम्हाला प्रायव्हेट नोकर समजून राहिला का? हे गव्हर्नमेंट आम्हाला मानधन काऊन देते? आमची लायकी आहे, आमची अवकात आहे, तशी आमची शायरी आहे आणि तसा आमचा वांग आहे. दम असेल तर खपन, नाही तर जागेवर परत तो भाग आहे. आणि म्हणून तो आम्हाला पेन्शनचा भाग दिला. कोणी दिला? परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला, ज्यांनी अण्णाभाऊ साठेंना लोकशाही पदवी दिली. भरपूर विषय सांगण्यासारखा अभ्यास एवढा नदीचा पार आहे, पण आता वेळ कमी आहे आणि म्हणून दुसऱ्या कडव्याकडे जर लक्ष असू द्या. काय म्हणणार? जाने केली भीमाची पाणी,
केली भीमाशी पाणी,
जान केली भीमाची पाणी,
त्याने केली भीमाशी पाणी,
त्याले पुरला नाही कोणी,
त्याने पुरला नाही कोणी,
त्याले पुरला नाही कोणी.
त्याने पुरला नाही कोणी.
अरे पुरा चकनाचूर केला, अरे पुरा चकनाचूर केला माझ्या भीम सैनिकांनी, पुरा चकनाचूर केला माझ्या भीम सैनिकांनी.
पुरा चकनाचूर केला माझ्या भीमा सैनिकाने, पुरा चकनाचूर केला माझ्या भीमा सैनिकाने.
अरे खोले रे खोले रे भीम सैनिक धागा खोले रे, अरे खोले रे खोले रे भीम सैनिक धागा खोले रे खोले रे खोले रे. तो पंतप्रधान डोले रे, तो पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे, पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे.
ए भीमाचा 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 कायदा बोले रे बोले रे बोले रे, पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे, पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे.
हो भीमाचा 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 कायदा बोले रे, अरे भीमाचा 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 कायदा बोले रे बोले रे बोले रे. पंतप्रधान डोले रे, पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे, प्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे.
ए भीमाचा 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 कायदा बोले रे बोले रे बोले रे, पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे, पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे.
हो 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 शेवटचा कडवा राहिलाय, पण एक महत्वाचा मुद्दा सांगतो. आजकाल समाजामध्ये महापुरुषाची विभागणी झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराजाची जयंती राहिली तर एक एक ग्रुप बनला का छत्रपती शिवाजी महाराजाची जयंती साजरी करते, आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती राहिली तर अर्धे लोक फक्त त्यांची जयंती साजरी करते. अरे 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 छत्रपती शिवाजी महाराजाचा अभ्या राज्याभिषेक काशीतल्या गागा भटाने डाव्या पायाच्या अंगठ्याने केला, त्याचा अपमान म्हणून परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृती रायगडाच्या पायथ्याशी जाळली, रायगडाच्या पायथ्याशी जाळली. हा सातबाऱ्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज आहे, लक्षात ठेवा. शेतकऱ्याची पहिली माफी कर्जमाफी करणारा राजा माझ्या छत्रपती शिवाजी महाराज आहे. आणि तुम्ही कर्जमाफी करायला कमिटी गठीत करता माझ्या शेतकऱ्यासाठी, आ हा ऐसा नाही आहे. आणि म्हणून कोणी म्हणते छत्रपती आमचा तर कोणी म्हणते बाबासाहेब आमचा. लक्षात सुद्धा बांधवांनो, काय म्हणणं आहे? कोणी म्हणते छत्रपती आमचा तर कोणी म्हणते बाबासाहेब आमचा. अरे एक बना हांडी तर एक बना चमचा, आणि एक होऊ द्या आता निळा भगवा गमछा, निळा भगवा गमछा, निळा भगवा गमछा. आणि म्हणून काय म्हणणं आहे, शेवटचा कडवा आहे, लक्ष असू दे. शिक्षणाचं अमृत केलं प्राशन,
शिक्षणाचं अमृत केलं प्राशन,
शिक्षणाचं अमृत केलं प्राशन,
शिक्षणाचं अमृत केलं प्राशन,
गोर गरीब लोकांना दिलं राशन,
गोर गरीब लोकांना दिलं राशन,
गोर गरीब लोकांना दिलं राशन.
गोर गरीब लोकांना दिलं राशन.
ठोके दिल्लीमध्ये भाषण, ठोके दिल्लीमध्ये भाषण, अरे हासन केलं हे निळ सिंहासन. ठोके दिल्लीमध्ये भाषण, हासन केलं हे निळ सिंहासन.
ठोके दिल्ली मध्ये भाषण, हासन केलं निळ सिंहासन, ठोके दिल्ली मध्ये भाषण, हासन केलं निळ सिंहासन.
अरे शाहीर सूरजची गवाही या कुही गावाले, अरे शाहीर सूरजची गवाही या कुही गावाले, गावाले, गावाले. तो पंतप्रधान डोले.
रे. मी पोवाडा सादर करणार होतो, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय त्यांनी पहिले सादर केला, तर हे तुरंतमध्ये जोडजाड करून जमवून सादर केलं तुमच्यासमोर. त्याचं नाव शायरी आहे. आणि म्हणून अरे शाहीर सूरजची गवाई या कुही गावाले गावाले गावाले, तो पंतप्रधान डोले रे, तो पंतप्रधान डोले रे, अंबानी अडानी डोले रे, पंतप्रधान डोले रे, अंबानी अडानी डोले रे.
बोले रे बोले रे बोले रे,
पंतप्रधान डोले रे, अंबानी अडानी डोले रे, पंतप्रधान डोले रे, अंबानी अडानी डोले रे. धन्यवाद सर्वांचे, खूप खूप आभार.